vision three news मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण आपला परिचय द्यावा.
मी सौ शीतल सुरेंद्रजी बिसेन, गोरेगाव पंचायत समिती सदस्या. मी मुंडीपार या क्षेत्रातील क्षेत्रातून पंचायत समिती सदस्या म्हणून निवडून आलेले आहे. त्याचबरोबर मी ज्युनियर कॉलेज टीचर देखील आहे आणि मला राजकारणात देखील येण्याची संधी मिळाली.
नुकतेच आपण पंचायत समितीला दिनांक सहा जुलैला जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज रहांगडाले यांचं आढावा बैठक होती. या आढावा बैठकीमध्ये सरपंच संघटना आणि पत्रकार संघटना यांना बगल देण्यात आलं असं सरपंच संघटनेकडून आणि पत्रकार संघटनेकडून सुद्धा एक आरोप होत होता. विविध विषयावर होतो की फक्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या मुद्द्यावर विशेष आढावा बैठक होती, काय सांगाल आपण?
सहा जुलैला जी जिल्हा परिषद अध्यक्ष सन्माननीय पंकजी रहांगडाले यांची माझी लाडकी बहीण या विषयावर आढावा बैठक होती. या आढावा बैठकीचं जे निमंत्रण होतं ते मला फोनद्वारे आलेलं नाही, त्याचबरोबर एक फक्त मॅसेज ग्रुपमध्ये होता आणि त्यामुळे त्या आढावा बैठक इतकी महत्त्वाची आढावा बैठक, परंतु त्या आढावा बैठकीमध्ये जे बोलावणं होतं किंवा जे माहिती होती ती आमच्या प आमच्यापर्यंत पोहोचली नाही. त्यानंतर नऊ जुलैला आमची मासिक सभा होती. त्या मासिक सभेमध्ये मी गेले होते. मासिक सभेमध्ये अनेक विषयावर बोलणं झालं. त्यानंतर M R J M R G एसच्या अंतर्गत जी कामे होती ती कामे पूर्ण केली जात नाहीत. त्यामध्ये बी डी ओ सरांचा जो जी मदत हवी आहे, बी डी ओ सरांचं जे सहकार्य हवं होतं ते सहकार्य काही आम्हाला मिळत नाही. याबद्दल सन्माननीय पंचायत समिती सदस्य महारवाडे जी यांनी म्हटल्यावर त्यांनी मात्र टेबल आपटून तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, मला जे करायचं आहे ते मी करेल असं म्हटलं आणि त्यामुळे हा पंचायत समिती सदस्यांचा, पदाधिकाऱ्यांचा तो अपमान होता आणि तो अपमान आम्ही सहन करणार नाही. पदाधिकारी आणि अधिकारी यांचा समन्वय असणं आवश्यक आहे. जोपर्यंत अधिकारी वैधानिक वैधानिक त्याला मान्यता देत नाहीत तोपर्यंत कोणती कामे होऊ शकत नाही आणि त्यामुळे पदाधिकाऱ्यांचे जे म्हणणे आहे किंवा पदाधिकाऱ्यांना आपल्या क्षेत्रात जाऊन विकास कामे करायची आहेत आणि ती विकास कामे करण्यासाठी अधिकाऱ्यांचं सहकार्य असणं आवश्यक आहे, परंतु ते सहकार्य मात्र उलट टेबल आपटून आपल्याला ते करायचं नाही, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा असं म्हटल्यावर मात्र त्याचा राग आम्हाला आला आणि आम्ही मग सर्व पदा पदाधिकाऱ्यांनी सभात्याग केला.
vision three न्यूजच्या माध्यमातून आपणास आपल्या दर्शकांना सांगू इच्छितो की दिनांक सहा जुलैला जिल्हा परिषद अध्यक्षांची आढावा बैठक होती. आढावा बैठक ही मॅडमनी सांगितलं की बा हे तातडीचं एक निमंत्रण आलं होतं. वास्तविक पूर्वसूचना देण्याला प्रशासन कदाचित कमकुवत ठरलं असेल आणि सरपंच संघटना असोत, पत्रकार संघटना असोत किंवा इतर विविध क्षेत्रातील आमंत्रित निमंत्रित आढावा बैठकीला उपस्थित नव्हते आणि याच्या एक सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा दैनिक तरुण भारतच्या माध्यमातून आपण हा प्रकार एक उजेडात आणला आणि लगेच यांची सहा जुलैनंतर नऊ जुलैला मासिक सभा पंचायत समितीची होती. कदाचित काय वैमनस्य झालं माहीत नाही, परंतु एक पहिल्यांदाच पंचायत समिती कार्यकाळामध्ये ही पहिल्यांदाच एक अत्यंत गंभीर आपण विषय म्हणूया की पंचायत समितीमध्ये पदाधिकाऱ्यांनी बी डी ओवर अरेरावी करीत असल्याचा आणि अपमानजनक शब्दांचा वापर करण्याचा आरोप केला आणि सभात्यागही केला. ही दुर्दैवी घटनाच म्हणावी लागेल. आणि एक खंडविकास अधिकाऱ्याची तक्रार नुकतेच जिल्हा परिषद अध्यक्षाकडे पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. एकंदरीत हा पंचायत समिती क्षेत्राचा पहिल्यांदाच एक गालबोट लागण्याचा प्रकार दिसत आहे. मुंडीपार आदिवासी बहुल वनव्याप्त क्षेत्र, अनेक गावे अशी आहेत की सत्याहत्तर वर्षानंतरही अनेक ह्या मॅडमच्या पंचायत समिती क्षेत्रामध्ये राज्य परिवर परिवहनाची बससुद्धा येत नाही आहे. अतिशय एक आपण म्हणू आदिवासी किंवा वनव्याप्त परिसर असल्यामुळे अनेक सोयीसुविधापासून हा क्षेत्र वंचित राहिला आहे. दोन विधानसभा क्षेत्र आहे, तिरोडा, अर्जुनी, मोरगाव. आपणाला आमदार विजय रहांगडाले किंवा माजी मंत्री, सामाजिक न्यायमंत्री राजकुमारजी बडोले यांचा कितपत सहयोग आपणाला विकास कामासाठी मिळत आहे क्षेत्रात?
मी मुंडीपार क्षेत्राची पंचायत समिती सदस्य आहे आणि मुंडीपार हे जे गाव आहे ते दोन वि विधानसभा क्षेत्रामध्ये येतं, एक तिरोडा आणि दुसरं मोरगाव अर्जुनी. मुंडीपार या गावाचा विकास करताना आम्हाला दोन्ही विधानसभा क्षेत्राचे जे महत्त्वाचे व्यक्ती आहेत, महत्त्वाचे आमदार आहेत, सन्माननीय सामाजिक न्यायमंत्री, त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री राजकुमारजी बडोले यांचं देखील सहकार्य आम्हाला मिळालं आणि तिरोडा विधानसभा क्षेत्राचे आमचे लाडके आमदार सन्माननीय विजयजी रहांगडाले यांचा तर खूप मोठा वाटा या क्षेत्र या क्षेत्रातील गावाचा विकास होण्यासाठी खूपच महत्त्वाचा वाटा त्यांचा आहे आणि त्यामुळे त्यांचे मी त्यांचे आभारी देखील आहे की या गावांचा विकास करण्यासाठी आम्हाला त्यांची खूप मोठी मदत, खूप सहकार्य आम्हाला त्यांचं मिळालं. मुंडीपार या क्षेत्रामध्ये, पंचायत समिती क्षेत्रामध्ये पिणकेपार, मलपुरी, रामाटोला, हिरापूर आणि हिरापूरच्या आजूबाजूच्या अनेक गावं गावं या क्षेत्रामध्ये येतात आणि या क्षेत्राचा विकास करण्यासाठी मी सदैव तत्पर राहते आणि अनेकानेक कामे आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो आणि हे प्रयत्न करत असताना आम्हाला आमच्या क्षेत्राचे जे आम आमदार आहेत त्यांचं देखील सहकार्य मिळतं. विशेषतः रामाटोला आणि मलपुरी हे जे गा ग्रामपंचायत क्षेत्र आहे यामध्ये अनेक कोट म्हणजे अनेक कामे झालेली आहेत, अनेक पैशांचा निधी आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचबरोबर हिरापूर आणि मुंडीपार या ग्रामपंचायतचा देखील ग्रा या ग्रामपंचायत क्षेत्रात देखील अनेक कामे आम्ही केलेली आहेत. हिरापूर या क्षे या ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये विशेषतः दीड कोटींची कामे झालेली आहेत. त्याचबरोबर मलपुरी ग्रामपंचायत क्षेत्रात देखील अनेक कामे अनेक कामे झालेली आहेत आणि ही कामे करत असताना आम्हाला आमच्या क्षेत्रातील जे आमदार आहेत त्यांचं खूप मोठं सहकार्य आम्हाला मिळालेलं आहे.
जनप्रतिनिधी पण आपण आहात, नियमित शाळेमध्ये प्राध्यापक आहात, हे वेळेचा समन्वय कुटुंबामध्ये कसं काय म्हणजे समन्वय करता वेळेचा?
पहिल्यांदा मी एक गृहिणी आहे, एक पत्नी आहे, एक सून आहे आणि ते कर्तव्य पार पाडताना पहिल्यांदा घर, त्यानंतर मग शाळा, त्यानंतर मग गावांचा विकास, हे सगळं करत असताना माझी इच्छा आहे की माझ्या आजूबाजूचा जो परिसर आहे, माझ्या आजूबाजूची जी गावं आहे, त्या गावातल्या लोकांचा विकास व्हावा. ज्याप्रमाणे मी शाळेमध्ये विद्यार्थी हे माझे आहेत, तो तो माझा मुलगा आहे, ती माझी मुलगी आहे, या विचाराने आम्ही काम करत असतो आणि त्यांचा विकास व्हावा, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आम्ही सतत कार्यरत असतो. त्याचप्रमाणे गावातील लोकांचा देखील विकास व्हावा हा विचार सदैव माझ्या मनात असतो. आणि जेव्हा काहीतरी करण्याची इच्छा असते, खूप काही करण्याची इच्छा असते, तेव्हा सगळं स म्हणजे सगळ्या परिस्थितीला आपण सामोरे जात असतो. मग मनात इच्छा असेल तर कितीही संकट आली, जसं आता घरातली कामे आहेत, शाळेत जायचं आहे, पुन्हा एखाद्या मीटिंगला जायचं आहे, एखाद्या गावात भेट द्यायची आहे, तर हे सगळं क हे सगळं करण्यासाठी म्हणा म्हणजे सं वि विचार हे सगळं करण्यासाठी विचार खूप महत्त्वाचे, म्हणजे काही करण्याची जी इच्छा आहे ना ती खूप महत्त्वाची आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या म्हणजे ह्या सगळ्यांचा समन्वय साधून मला जे काही करता येईल, माझ्या हातून जे काही चांगलं घडेल याचा विचार मी सतत करत असते. आणि त्याचबरोबर मला हे सगळं करण्यासाठी माझ्या कुटुंबातील सदस्यांचा सदस्यांची खूप मोठी मदत मला होत असते. घराची इतकी चिंता मला राहत नाही. गावाचा विकास करताना, क्षेत्राचा विकास करताना आणि ह्या सगळ्यांचा वाटा माझ्या जीवनात खूप आहे आणि मला पुढे जाण्यासाठी हे सगळे मला मदत करतात आणि त्यामुळे ह्या सगळ्यांची मी आभारी आहे.
येत्या जवळजवळ अडीच वर्षाचा कार्यकाल आपला झालेला आहे आणि सभापती उपसभापती पदाचं सुद्धा कार्यकाळ अडीच वर्षाचं होतं. पुनश्च तुम्हाला सभापती किंवा उपसभापती पदाची संधी मिळाली तर आपण ती जबाबदारी स्वीकाराल?
हो, ती जबाबदारी मी स्वीकारायला तयार आहे. जर ते पद मला मिळालं तर संपूर्ण वेळ मी त्याला देईन असं मला वाटतं.
या अडीच वर्षात मला जे काही करता येईल ते सगळं मी करण्याचा प्रयत्न करेल आणि ही जर संधी मला मिळाली तर नक्कीच आपण ते पद स्वीकारू स्वी मी ते पद मी स्वीकारेल.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाची प्रभावी अंमलबजावणी क्षेत्रात व्हावी यासाठी आपण काय सांगाल? आपला काय प्रयत्न आहे?
पहिल्यांदा मी माझ्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि अर्थमंत्री अजितदादा पवार ह्या सर्वांची सर्वांची मी आभारी आहे की त्यांनी माझी लाडकी बहीण ही योजना आपल्या राज्यामध्ये आणली. ही योजना खूपच महत्त्वाची आहे. मला असं वाटतं की ज्याप्रमाणे वृद्ध पेन्शन योजना ही आपल्या म्हणजे योजना ही केंद्राने आपल्याला दिली, त्यासारखी राज्यामध्ये ही जी योजना आहे ती खूपच महत्त्वाची ठरेल. अशा काही गृहिणी असतात की कधी त्यांच्या हातात पैसा येत नाही, कधी त्या बँकेत जात नाही, त्यांचे स्वतःचे असे पैसे नसतात. त्यांना थोडाही खर्च करायचा असेल तरी आपल्या पतीवर अवलंबून राहावं लागतं. कधी ते त्यांना पैसे मिळाले तर ठीक, नाहीतर त्या अशाच राहतात. आणि त्यामुळे ही जी माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, या योजनेमुळे त्यांना खूपच म्हणजे आर्थिक मदत त्यांना खूप होणार आहे, कारण काही ते त्यांचे स्वतःचे पैसे राहणार आहेत. आणि त्यामुळे ही योजना तळागाळातील सर्व महिलांपर्यंत पोहोचावी यासाठी आम्ही सतत कार्यरत राहू. प्रत्येक महिलेला त्याचा लाभ मिळावा यासाठी सतत आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि ही योजना त्यांच्यापर्यंत पो म्हणजे त्यांच्यापर्यंत गेली पाहिजे. आणि या योजनेत सर्वांनीच, सर्व महिला भगिनी यामध्ये सहभागी होतील यासाठी आम्ही सतत प्रयत्न करू.
vision three न्यूजला आपण दिलेल्या मुलाखतीबद्दल आपले मनपूर्वक अभिनंदन ताई.
धन्यवाद सर. आपण माझे विचार ऐकून घेतलेत आणि या व्हिजन थ्रीमध्ये मला बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल आपले देखील मी आभार मानते आणि माझे हे विचार समाजातील लोकांपर्यंत पोहोचावे असं मला वाटतं आणि ते विचार या व्हिजन थ्रीमार्फत पोहोचतील आणि त्यामुळे मी आप आपले आभार मानते.